मराठा आरक्षणासाठी स्थापन केलेली शिंदे समिती पुन्हा एकदा मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहे. 11 आणि 12 जानेवारीला 2 दिवसांचा शिंदे समितीचा दौरा असेल. संभाजीनगर आणि लातूरला ही बैठक होणार आहे. पुरावे शोधण्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे याची सुद्धा चाचपणी केली जाणार आहे आणि नवे पुरावे सापडतात का या संदर्भातही काम करण्याचे आदेश प्रशासनाला दिले जाणार आहे. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. कृष्णा,
पुन्हा एकदा शिंदे समिती मराठवाड्याचा दौरा करणार आहे. 11 आणि 12 या 2 दिवसाचा दौरा असणार आहे. मध्यंतरी जरांगे पाटील यांनी काही आक्षेप घेतले होते की काही जिल्ह्यांमधले अधिकारी हे पुरावे तपासत नाही, या अनुषंगाने देखील बैठक घेतली जाणार आहे. 11 तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक होईल आणि 12 तारखेला लातूरमध्ये पुन्हा एक बैठक शिंदे समिती घेईल. आता या पुन्हा एकदा नव्या दौऱ्यामध्ये शिंदे समितीला काही पुरावे मिळतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र शिंदे समिती 2 दिवसाचा मराठवाडा दौरा करते. अमोल.
कृष्णा, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.